नमस्कार.
नमस्कार दादा.
आज वरखेडी बाजारामध्ये बैलपोळा येतो तीन तारखेला, तर शेतकऱ्यांसाठी काय ऑफर ठेवलेली आपण?
दादा ऑफर ठेवली आहे, पण गिराईकच नाही येत आहे, गिराईकच नाही आलेलं आहे.
गिऱ्हाईकच नाही अजिबात. बरोबर,
आपल्याला हे आहे ना तीसच्या भावाने देऊन टाकायचे.
संपूर्ण तीसच्या भावाने द्यायचे.
पोळ्याची ऑफर आहे दादा.
पोळ्याची ऑफर आहे आज.
बघा नऊ वासरे आहे ते
नऊ वासरे मित्रांनो, पोळ्यानिमित्त तीसच्या भावाने संपूर्ण वासर द्यायचे. यामध्ये मग दाताला कसे आहेत, दोन दात कसे आहेत मग?
दादा, आदत आहे सगळे.
हे संपूर्ण आदत वासर आहे तीसच्या भावाने.
हो हो, हे आदत आहे आणि एक दोन दोन दात वासरे दादा.
फक्त हे दोन दोन दात आहे बाकी याच्यामध्ये.
यांचे फक्त पंच्याहत्तर हजार रुपये.
यांचे फक्त पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले आपण, बाकी सर्व तीस तीसच्या भावाने आहेत.
हो हो बस, हे तीसच्या भावाने.
पण आज वरखेडी बाजारामध्ये पोळ्यानिमित्त एवढी गर्दी नाही, शांत आहे बाजार खूप, पुरा मंदा बाजार आहे आजचा.
गर्दी नाही दादा, मंद आहे डायरेक्ट मंद बाजार आहे.
बरोबर, तर ऑफर आहे आज तीसच्या भावाने देऊन टाकायचे आहेत.
आज ऑफर आहे दादा, तीसच्या भावाने देऊन टाकायचे. हे हे जोडी फक्त दोन दोन दात हे पंच्याहत्तर ला द्यायचे.
बरोबर, हे फक्त पंच्याहत्तरला आपल्याला द्यायची ते.
हो
बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी अजिबात गिऱ्हाईक नाही वरखेडी बाजारामध्ये. आज मी तुमच्यासाठी.
मालक आले इकडे बोला.
बरोबर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज तो बाजार लई शांत आहे आज.
बाजार लय शांत आहे, पोळ्याची ऑफर आहे.
बरोबर, पोळ्यानिमित्त काय ऑफर आहे बरं?
हा, पोळ्यानिमित्त असा ऑफर आहे, कोणी बी एक जोडी घ्यायची त्याला दोन हजार डिस्काउंट देणार आहे.
हो बरोबर, दोन हजार डिस्काउंट आहे डायरेक्ट.
हा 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 हे पंचावन्न ला द्यायचे, दोन हजार डिस्काउंट.
हे गोऱ्यांचे कसे? पंचावन्नला. बरोबर. तर मित्रांनो पंचावन्न हजार रुपये किंमत आहे, दोन हजार डिस्काउंट होणार आहे. पोळ्यानिमित्त आपण डिस्काउंट ठेवलेला आहे.
यांचे पंच्याहत्तर,
हा,
बरोबर. आणि एक दोघांचे
यांचे पंच्याहत्तर हजार
ते दोघांचे पंच्याहत्तर हजार रुपये, दोन हजार डिस्काउंट त्र्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये आहेत. हा त्र्याहत्तर पर्यंत होणार आहेत ते,
दादा.
हा,
ते सोडून मी तीस तीसचा लाट लावलेला आहे.
फक्त दोन दोन दात आहे. बरोबर, पंचवीस सांगायचे याचे, दोन हजार डिस्काउंट होणार आहे.
याचे याचे पंचवीस सांगायचे, दोन हजार डिस्काउंट देऊ त्याला बी तेवीस.
पोळ्यानिमित्त डिस्काउंट आहे फक्त मित्रांनो.
हा, ते जोडी पंचावन्न हजार रुपयाला, पंचावन्न हजार रुपयाला जोडी, जोडी घेतली दोन हजार रुपये डिस्काउंट, पंचावन्नला सौदा, दोन हजार डिस्काउंट.
आणि दोघांचे फक्त पंचावन्न हजार रुपये. बरोबर, डिस्काउंट आहे दोन हजार रुपये परत. बरोबर. आणि गोऱ्यांचे तीसच्या भावाने कोणताही घ्या.
हे तीसच्या भावाने कोणताही घ्या,
बरोबर मित्रांनो, तीसच्या भावाने कोणताही घ्या. पोळ्यानिमित्त दोन हजार रुपये ऑफर आहे आज वरखेडी बाजारामध्ये.
दोन दोन हजार डिस्काउंट.
फक्त दोन दोन हजार डिस्काउंट आहे.
या पुढं
पाहू शकता या ठिकाणी क्वालिटीचे गोरे आलेले मित्रांनो, पण जरा बाजार मंदीवर असल्यामुळे गिऱ्हाईक नाही आज, शांत बाजार एकदम. पोळ्यानिमित्त दोन दोन हजार डिस्काउंट आहे.
गिऱ्हाईक लई शांत आहे.
पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी गोरे पण चांगले आलेले आहेत विक्रीसाठी, पण जरा बाजार शांत असल्यामुळे गिऱ्हाईक नाही. आणि पोळ्यानिमित्त आज ऑफर जाऊन दिली. पाहू शकता आपण,
हवा बरे दिसू द्या.
पाहू शकता मित्रांनो गोरे वगैरे क्वालिटी पहा तुम्ही, क्वालिटी पहा मित्रांनो आपण, गोऱ्यांची क्वालिटी चांगली आहे एक नंबर.
या इकडं पुढून या तुम्ही पुढून
पण जरा बाजार शांत असल्यामुळे आपण या ठिकाणी दोन दोन हजार रुपये डिस्काउंट दिलेला आहे आपण. हे पहा मित्रांनो गोऱ्यांची क्वालिटी पाहू शकता आपण. तीस तीसच्या भावाने सांगितले, त्यामध्ये पण कमी जास्त करणार आहेत ते.
ते घ्या वासरं सर्वे एक ठिकाणी. बापू दादा सर्व वासरे एक ठिकाणी घ्या.
हे पहा, हे पहा मित्रांनो गोऱ्यांची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
हे एक दावा पकडू
क्वालिटी चांगली आहे, रेट बी कमी आहे. आणि बैल पोळ्यानिमित्त या ठिकाणी एकदम कमी किमतीचे सांगितले तर प्रत्येक जोडीच्या मागे दोन हजार रुपये कमी होणार आहेत.
बघा वासर, गावरान वासर आहे, गावरान प्युअर गावरान आहे.
संपूर्ण आदत वास आहेत, बाकी दोन दोन वासर आहेत गावराने. क्वालिटी एक नंबर आहे, शांत वासर आहेत एकदम.
हा हा,
आणि डिस्काउंट आहे आज पोळ्यानिमित्त दोन हजार रुपये, पंचावन्नला द्यायचे,
पंचावन्नला द्यायचे, दोन हजार डिस्काउंट त्रेपन्नलाच.
त्रेपन्न पर्यंत होणार आहे ते.
हा,
बरोबर, त्रेपन्न पर्यंत होणार आहेत मित्रांनो.
आणि अजून किती आल्यावर कमी जास्त करून टाकू आपण.
अजून कमी जास्त होणार आहे, फक्त गिरेक समोर यायला पाहिजे, व्यवहार व्हायला पाहिजे.
हा हा, पन्नास लाखा घ्या ना, दोन हजार डिस्काउंट देऊन देऊ.
पन्नास पर्यंत होतील, दोन हजार डिस्काउंट होणार आहे.
हा,
पाहू शकता मित्रांनो, स्वस्त आहे आज बाजार,
बाजार एकदम शांत आहे दादा आज.
एकदम भारी वासरे सारखे बिलकुल गावरान मॉडेलचे.
बाजार स्वस्त आहे, छान एकदम वासर वगैरे क्वालिटी पाहू शकता, शांत एकदम, गरीब आहे. बरोबर,
हे घ्या,
क्वालिटी मस्त आहे मित्रांनो गोऱ्यांची.
हे बी पंच्याहत्तर ला.
हे बी पंच्याहत्तरला आहे. याच्यात पण डिस्काउंट आहे आपल्याला, दोन हजार डिस्काउंट याच्यात.
हा, दोन हजार डिस्काउंट आहे जोडीला.
बरोबर, दोन हजार रुपये.
यांची पासष्ट हजारची मागणी झालेली आहे, पण कमी जास्त गिऱ्हाईक आलं पाहिजे फक्त.
बरोबर बरोबर. शंभर टक्का कमी होणार आहेत, शंभर टक्के कमी होणार आहे.
देणार म्हणजे देणार शंभर टक्के.
फक्त गिरेक समोर यायला पाहिजे, व्यवहार व्हायला पाहिजे.
हा हा,
बरोबर. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गोऱ्यांची क्वालिटी चांगली.
एवढंच पाहिजे असं नाही, माझ्या तिरे दे, कमी जास्त ऐकून टाकता हजार दोन हजार.
बरोबर, कमी जास्त होणार. बरोबर बरोबर
काय टेन्शन नाही.
हा,
बरोबर. क्वालिटी चांगली मित्रांनो, गोऱ्यांची क्वालिटी एक नंबर आहे. पाहू शकता या ठिकाणी. फक्त बाजार जरा शांत असल्यामुळे आज दोन हजार रुपये डिस्काउंट देणार पोळ्यानिमित्त. पूर्ण शांत बाजार आहे मित्रांनो आज. संपूर्ण आदत वासरं आलेले आहेत.
बरं दिसते नाश्ता.
साठला दोन आहे मित्रांनो, याच्यात बी कमी जास्त होतील,
हा, कमी जास्त होणार.
शंभर टक्का कमी जास्त होतील.
चल जाऊ दे. नाही वासरे सुपर आहे.
क्वालिटी चांगली आहे गोऱ्यांची, पाहू शकता आपण. क्वालिटी वगैरे चांगली मित्रांनो गोऱ्यांची, पण जरा बाजार शांत असल्यामुळे आज जरा गिऱ्हाईकच नाही.
पंचावन्न हजारला देऊन टाकू.
फक्त पंचावन्नला द्यायचं आहे.
हा, पंचावन्न ला आणि दोन हजार डिस्काउंट त्रेपन्न ला.
बरोबर, फक्त पंचावन्न हजार. अजून दोन हजार डिस्काउंट म्हणजे त्रेपन्नला होतील, त्रेपन्न पर्यंत होतील. फक्त शेतकरी यायला पाहिजे, सौदा व्हायला पाहिजे.
फक्त पोळ्याची ऑफर आहे, पोळ्याची, ही पोळ्याची ऑफर आहे.
पोळ्याची ऑफर आहे फक्त. बरोबर
पंचावन्न ला घ्या, दोन हजार घेऊन जा.
बरोबर.
चार चार दात पंचावन्न ला जोडी घेऊन जा आणि पोळ्याला त्यांना सात साडे दोन हजार अजून घेऊन जा.
चार चार दात. बरोबर, स्वस्त आहे आज एकदम. बरोबर.
हा, पंचावन्न हजारला दोन घेऊन जायचे आणि त्यांच्या सात साठी दोन हजार घेऊन जायचे अजून.
हा, दोन हजार रुपये घेऊन घेऊन जायचे. बरोबर. पुढे.
सौदा नाही, पेमेंट कॅश कॅश, अटी लागू,
बरोबर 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 बरोबर.
अटी लागू, Payment cash cash, सौदा नाही, जे बोलणार तेच.
लागू शंभर टक्का. Cash cash, उधार नाही अजिबात, रोखठोक एकदम.
हा,
बरोबर, भेटणार नाही.
सिंगल शिवाय सिंगल नाही.
हा, <laughs> एन्जॉय केला पाहिजे.
हा, थोडं एन्जॉय केलं पाहिजे का नाही?
बरोबर आहे, खरी बात आहे.
हा, कमी जास्त कमी जास्त. मी काय म्हणतो,
शंभर टक्का.
गोल रोड मारलेला आहे,
क्वालिटी बा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे गोऱ्यांची. एक नंबर गोरे आलेली विक्रीसाठी.
भरपूर वासर आहे आणि भरपूर मंदीचा बाजार आहे, एक नंबर मंदीचा बाजार आहे.
खूपच मंदीचा बाजार एकदम. बरोबर, शांत आहे बाजार खूप आज.
हा, स्वतः पोळ्याच्या ऑफर मध्ये मी लाख रुपये टाकलेले, जाऊ द्या, असू द्या.
बरोबर, शेतकऱ्यांसाठी आज ऑफर आहे करत.
हा शेतकरीसाठी ऑफर आहे.
बरोबर. शेतीत उभे राहतो, फोटो काढू.
हा
हा
हा,
हा.
फुल रेसिंगचे वासर आहे, चार चार दात वासर आहे.
हम्म.
शेतकऱ्यांसाठी ऑफर आहे दादा आज.
फुल गॅरंटीचे वासर मित्रांनो.
या दादा, इकडे या ना, या इकडं.
या या उभे राहा. ऑफर आहे आज शेतकऱ्यांसाठी मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी बरेच वासर विक्रीसाठी आलेले आहेत.
हो, इकडे या.
आदत वासर आहेत, गॅरंटीचे वासर आहेत,
या
ते ते मुद्दा बी आहे.
मस्त एकदम चपड वासर तुम्ही पाहू शकता. आज पोळ्यानिमित्त ऑफर बी
हो, कोणते पाहिजे?
दादा, दुसरी नोट द्या हो.
अहो घ्या नोट म्हणजे नोट आहे, ते काय ते चालणार नाही का?
कुठले तुम्ही?
वर साडाचे मी.
बर, ही जोडीच्या पंच्याहत्तर सांगितले दादा. बर, किती रुपयाला घेता दादा? तुम्हाला सांगून देईल मी नंतर काय येतं.
हे बाहेर काढू का? चला चल.
काढा बाहेर काढा.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहार कमी जास्त होतील.
पिंपळगावला का जोडी दिली ना त्यांना, महिना झाला चाळीसगाव वर साडा. अरे तो पिंपळगावला का जोडी दिली त्यांना मोठी एक लाख पाच हजार.
या इकडे.
या इकडे या.
पिंपळगावला ते सुरेश पाटील त्यांना काय जोडी दिली ना तुम्ही?
अडीच हजार मागताय का रे?
चाळीस हजारला जोड मागताय, मागू द्या, कमी मागणाराच घेतो.
जोडी मागितताय, बरोबर आहे,
चारला मागितलं पोळ्या निमित्त आला लय आपण पंचायत सांगितलं दादा.
बरोबर.
या पुढे आठवड राठोड चाल. हा, इथं उभे राहायचे.
राठोड राठोड.
बरं बोला दादा, किती रुपयाला घेता दादा? चार. बरं, कितीला घेतो दा दादा?
हा एक आहे.
हा फिक्स चाळीस.
ते चाळीस फिक्स, चाळीसच्या वर मागत नाही.
हा एक मार्क चाळीसचा.
<laughs>
ए दादा, एकाला काय करू माया बांधेल का मी?
बरं, मी काय म्हणतो?